वंजारी महासंघाचे उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष छबू कांगणे यांनी आपल्या मुंबई दौऱ्यात विविध ठिकाणी वंजारी महासंघाची कार्यकारिणी जाहीर करून उत्कृष्ट अशी कामगिरी केली असून शहापूर, कल्याण, ठाणेनंतर त्यांनी थेट मुंबई शहराच्या मध्यवर्ती ठिकाण असलेल्या ताडदेव येथील समाजबांधवांची भेट घेत तेथील कार्यकारिणी जाहीर करून संबंधितांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. वंजारी महासंघाच्या महाराष्ट्र प्रदेशाची जबाबदारी ही उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष छबू कांगणे यांनी उत्कृष्ट पेलली असून नाशिक जिल्ह्याच्या कार्यकारिणीनंतर त्यांनी आपले कार्य जिल्ह्याबाहेर नेले असून ठिकठिकाणच्या समाजबांधवांना एकत्र करून ते वंजारी महासंघाचा झेंडा विविध ठिकाणी फडकवत आहे. शहापूर, कल्याण, ठाणेनंतर त्यांनी नुकतेच मुंबई शहरातील मध्यवर्ती ठिकाण असलेल्या ताडदेव येथील समाजबांधवांना एकत्र करून तेथील कार्यकारिणी जाहीर केली असून त्यात ताडदेव शहराध्यक्षपदी राहुल दौंड यांची निवड जाहीर करण्यात येऊन त्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. ताडदेव शहर उपाध्यक्षपदी शुभम दराडे तर युवा अध्यक्ष म्हणून आर्यन सांगळे यांची निवड जाहीर करण्यात आली. या प्रसंगी उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष छबू कांगणे, सिन्नर तालुका उपाध्यक्ष विलास दराडे आदींसह समाजबांधव उपस्थित होते. यावेळी नवनिर्वाचित पदाधिकारी यांना त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार, मी शुभम विलास दराडे. उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष छबू मधुकर कांगणे यांनी माझी वंजारी महासंघ महाराष्ट्र या संघाचा उपाध्यक्ष बनवले आहे ताडदेव मुंबईसाठी. तर उद्या आमच्या वंजारी समाजासाठी कुठेही काही कोणाला काही अडचण आली माझ्या वंजारी समाजा बांधवांना, तर मी तिथे पुरेपूर त्याचा माझ्या पदाचा मी उपयोग करेल, त्यांच्यासाठी कधीही धावून जाईल. मला या पदी निवड दिल्याबद्दल छबू मधुकर कांगणे यांचे मनपूर्वक आभार.
नमस्कार, मी राहुल रवींद्र दोंड. वंजारी महासंघाच्या उपाध्यक्ष माननीय छबू कांगणे यांनी मला मुंबई अध्यक्ष म्हणून पद दिलेलं आहे वंजारी समाजाचे, यांचे मी आभार व्यक्त करतो. आणि आमच्या वंजारी समाजासाठी यापुढे मुंबईमध्ये जे काही कार्य असेल मी सखोलीने सहभाग करून आणि आमच्या समाजासाठी खूप पुढे काम करेन आणि आमच्या समाजाचा पुरेपूर अध्यक्षपदाचा मी पूर्ण फायदा उचलेन.
नमस्कार, मी आर्यन सांगळे. श्री छबू मधुकर कांगणे यांनी मला युवा अध्यक्षाचं पद दिल्याबद्दल धन्यवाद.
आज कल्याणचा कार्यक्रम करून आम्ही मुंबईला आलो. मुंबईत ताडदेवमध्ये 2-3 निवड केल्या. ताडदेव शहराध्यक्ष म्हणून राहुल रवींद्र दोंड यांची सर्वानुमताने निवड करण्यात आली आणि उपाध्यक्ष वंजारी महासंघाच्या ताडदेव शुभम विलास दराडे यांची निवड करण्यात आली. त्यानंतर आर्यन सांगळे यांची वंजारी महासंघाच्या ताडदेव युवा अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. कांगणे साहेबांनी या सर्वांचा हे कामं करणारे त्यांची चर्चा केली. त्यांनी बघितलं हे मुलं सर्व कामं करणारे मुलं आहे आणि 100% समाजाचे कामं आपल्या ताडदेव असो, ग्रँड रोड एरिया असो, मुंबई सेंट्रल एरिया असो, या भागात आजूबाजूच्या सर्व एरियामध्ये काम करतील. त्यांना ते पटलं आणि मग आम्ही सर्व एकमतानं ताडदेवमध्ये कार्यक्रम घेण्याचं ठरवलं आणि तो कार्यक्रम यशस्वी पार पाडला. त्यामुळे आजचा कार्यक्रम व्यवस्थित पार पाडला. मी सर्वांचे एकदा राहुल दोंड, शुभम दराडे, आर्यन सांगळे यांचं अभिनंदन करतो.
वंजारी महासंघ महाराष्ट्र राज्य आज ताडदेव येथे वंजारी महासंघाची निवड करण्यात आली आहे. ताडदेव अध्यक्ष, ताडदेव उपाध्यक्ष, ताडदेव युवा अध्यक्ष यांची आज आम्ही निवड केली आहे आणि त्यांचे सर्वांचे हार्दिक अभिनंदन. आणि हे जे निवड केले आहेत सर्व युवा कार्यकर्ते एकदम चांगले कार्यकर्ते आहेत आणि त्यांनी मला फोन केला, दादा तुम्ही मुंबईला या, आम्हाला समाजात काम करायचे आहे, तुम्ही कधी या मुंबईला, आम्हाला पदं द्या, आम्ही काम करू. या ताडदेवमध्ये मोठा आमचा आपला समाज आहे, समाजाचे लोक आहेत, आम्ही सर्व लोकांच्या काही अडचणी असेल आम्ही त्या ठिकाणी आम्ही जाऊ, त्यांच्या काही असेल त्या मार्गी लावू. आणि आज ताडदेवमध्ये त्यांची निवड केली आणि त्यांचं म्हणणं बरोबर आहे. ताडदेवमध्ये पण मोठी लोकसंख्या आहे वंजारी समाजाची. समाजाचं ताडदेवमध्ये पण काम झालं पाहिजे, लोकांना काय पाहिजे, समाजाच्या लोकांना एकत्र आले पाहिजे ते आणि सर्वांचे एकत्र आले तर काही पण काम होऊ शकतं. आणि त्यासाठी आज आम्ही ताडदेवला निवड केली आहे आणि आम्ही नाशिकवरून आलो, याच्यात आम्ही शहापूरला निवड केली, तिथं पण मोठा कार्यक्रम केला. त्यानंतर आम्ही कल्याणला पण आलो, कल्याणला पण मोठा कार्यक्रम केला. नरेंद्र पवार आमदार आहेत, त्यांच्या ऑफिसला आम्ही कार्यक्रम केला. ते खास म्हणजे साहेबांचे कार्यकर्ते आहेत आणि त्यांना मोठा कार्यक्रम आमच्या त्यांना स्वागत केले आमचं. आणि त्यानंतर आम्ही आता ताडदेवला आलो, गोरेगावला पण जायचं होतं. गोरेगाव, बोरिवली या ठिकाणी जायचं होतं आम्हाला बोलून, पण आता पाऊस चालू आहे, त्यामुळे आम्ही हे कार्यक्रम सर्व रद्द करत आहोत. परत आम्ही मुंबईला येऊ आणि परत मोठा कार्यक्रम घेऊ.